सिंधुदुर्ग घटनेच्या निषेधार्थ चौकशी करून कारवाई करण्यासाठी आम आदमी पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदन आज मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता दिले आहे. यावेळी आम आदमी पार्टीचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झालेल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या दुर्घटनेप्रकरणी सदर घटनेचे विविध ठिकाणी पडसाद उमटत आहेत. बीड जिल्ह्यामध्ये आम आदमी पार्टी देखील आक्रमक होताना पाहायला मिळाली. त्यांनी तात्काळ संबंधित लोकांवर चौकशी करून कारवाई करण्यासाठी बीडचे जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. यावेळी महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा दुर्घटनेचा त्यांनी जाहीर निषेध केला. यावेळी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोक येडे यांच्यासह अन्य कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
जय हिंद. आज आम आदमी पार्टीच्या वतीनं महाराष्ट्राचे मावळ येथे छत्रपती शिवाजी महाराजाचे स्मारक अवघ्या 8 महिन्यामध्ये कोसळलेलं आहे. ते स्मारक हे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑगस्टमध्ये या पुतळ्याचं लोकार्पण केलं होतं. जर 8 महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, या महाराष्ट्राचं कुलदैवत यांचं स्मारक जर कोसळत असेल तर यापेक्षा मोठं दुर्दैव होऊ शकत नाही. या देशामध्ये ज्या पद्धतीनं काम चाललं आहे, गडबडीनं आणि लोकार्पण करून लोकांकडून वाहवाही लुटण्याचं, राम मंदिर असेल हे देखील गळाले म्हणून बातम्या आल्या, संसद भवन असेल हे देखील गळाले म्हणून बातम्या आल्या. ज्या ज्या ठिकाणी पंतप्रधानाने उद्घाटन केली ते ते पूल असेल, रस्ते असतील, संसद भवन असेल, जर ही यासारख्या वस्तू देखील जर पडत असतील आणि कोसळत असतील, यापेक्षा मोठं दुर्दैव या देशाचं होऊ शकत नाही. या पुतळा कोसळण्याची जी घटना झालेली आहे निंदनीय आहे आणि निषेध करण्याची आहे. याची सखोल चौकशी झाली पाहिजे असे निवेदन आज मुख्यमंत्र्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत पाठवलेलं आहे आणि याच्यावरती सखोल चौकशी झाली या गोष्टीचा निषेध म्हणून नोंदवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.